श्रेष्ठ कोण? एक माणूस अरण्यात फिरत असता तेथे त्याची एका सिंहाशी भेट झाली. त्यावेळी त्या दोघांनी निरनिराळ्या विषयावर बऱ्याच गप्पा मारल्या व त्यामुळे ते दोघे एकमेकास आवडू लागले. शेवटी मात्र ते माणूस श्रेष्ठ की सिंह श्रेष्ठ या विषयावर बोलू लागले व त्याचे वादात रूपांतर झाले. ते दोघेही भांडू लागले. नुसत्या बोलण्याने माणसाचे श्रेष्ठत्व त्या माणसास सिद्ध करता येईना. तेव्हा त्याने आपल्याजवळ असलेले चित्र त्याला दाखविले. सिंहाची आयाळ हातात धरून त्याच्या पाठीवर एक माणूस आहे असे ते चित्र होते. ते पाहून सिंह त्याला म्हणाला, ज्याने हे शिल्प तयार केले तो मनुष्य होता. तोच जर सिंह असता तर माणसाच्या छातीवर बसून सिंह त्याला मारतो आहे असे त्याने दाखविले असते. तात्पर्य, प्रत्येकजण वाद घालताना स्वतःला अनुकूल असतील अशीच प्रमाणे पुढे मांडतो. दुसऱ्या बाजूची प्रमाणे समजून घेण्याचा प्रयत्न करीत नाही. धन्यवाद. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.